दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर शहराला गेल्या सात दिवसापासून पावसानं झोडपून काढले. जवळपास तीनशे चाळीस मिलीमीटर पाऊस या सात दिवसात झालेला आहे. आजही एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद पंढरपुरामध्ये आहे. यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी, रस्ते खराब झालेले आहेत, तसेच मैदानांमध्ये पाणी साठलेलं आहे, नागरी वसाहतींमध्ये पाणी आहे. यामुळे इथले नागरिक वैतागलेले आहेत. याची पाहणी आमदार samadhan autade यांनी केली. यावेळी त्यांच्यासमोर नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. त्यांनी भुयारी जे रेल्वेचे भुयारी मार्ग आहेत तेही जाऊन पाहिले, त्यातही पाणी साठलं होतं. त्या संदर्भात त्यांनी नगरपालिका रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. मात्र प्रत्येक ठिकाणी त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नागरिकांनी आपल्या समस्या त्यांना सांगितल्या आणि वर्षानुवर्ष या समस्या त्या दूर करा अशी त्यांनी मागणी केली. पहा, नागरिकांनी ठिकठिकाणी आमदार आवताडे यांच्याशी म्हणजे त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी काय सांगितलं, नागरिकांनी आपल्या अडचणी काय मांडल्या आणि यावर आमदार samadhan autade यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली ते.
ऐकून ऐकून तर माझं काही तर बाया म्हणजे येतो येतो कुठं आल्या बाया?
आपली भेट आपली भेट कधी झाली? आपली भेट कधी झाली आहे?
झाले.
झाली का? मग आता मला सांगा, आता मी आलोय, मी नाही नाही झालं तर मला फोन लावा.
हा, लावतो. नंबर द्या तुमचा.
नाही,
आम्हाला नको.
मी लावून देतो सर, मी फोन लावतो.
हा, तुम्ही लावून द्या ना, तुम्हाला धरणार आहे.
तिथं आलो होतो. तुम्ही जरा कलेक्टर साहेब गेले की लगेच एक चक्कर मारा बरं इकडं. ठीक आहे, ठीक आहे. आणि इथलंही झालंय त्या ह्याचं सबंग काकाचं कुठलं ना लक्ष्मी लक्ष्मीनगरचं एक बघा, तिथले तिथली बी अवस्था अशीच आहे तिथली बी.
लक्ष्मीनगर पार्किंगच्या पाठीमागचं
ते काहीतरी पर्याय लगे आजच्याच करून घ्या बरं का, याला ड्रेन करून घ्या पाणी कुठनं का कुठलं हे करता येते बघा.
बोरी पंपापाशी झालं, बोरी पंपाजवळ.
हं? Okay okay. पावसानं जरा पहिल्या झालंय जरा. आपल्या शहरामध्ये पहिल्याच पावसानं जास्त पाऊस पडल्यामुळं शहरातले रस्ते, शहरातल्या काही दुर्गम जागा असतील किंवा ज्या मोकळ्या जागा आहेत, काही ठिकाणी ड्रेनेजमधून ते पाणी वा वाहत नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबण्याचं या ठिकाणी आज निदर्शनास येतं आहे. ज्या ज्या ठिकाणी होतं आहे प्रशासन त्या पद्धतीनं लगेच तात्काळच त्या पद्धतीनं अशा ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना शंभर टक्के होतील. आत्ताही आपण या कुंभार गलीमध्ये आपण बघतोय तलावासारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं.
मला आत्ताच सांगितलं सांगितलं मी या या ठिकाणी आमचे सहकारी दत्ताजीराव आणि आमचे नाईक नवरे आहेत, सगळेजण या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्यांनी सांगितले अशी अशी परिस्थिती आहे. मी इथं आल्यानंतर लगेच इकडं आलो, अधिकाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी असणारे मुरमाचं काही ठिकाणी मुरुम टाकून रस्ता करावा लागेल. हे पाणी जे जे तलावाचं स्वरूप आलं आहे ते सुद्धा पाणी काढण्याचं काम आता तात्काळ आज दुपारपर्यंत चालू होईल आणि हे पाणी त्या ड्रेनेज लाईनला टाकून हे पाणी उपसा करूनसुद्धा आपण करू. अशा बऱ्याचशा भागामध्ये आता आपण सरगम चौक असेल किंवा भोरीपंपाजवळ असेल, बऱ्याच वस्तीमध्ये अशा पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी झालेल्या आहेत तशा ठिकाणी शंभर टक्के प्रशासनाच्या मार्फत ह्या सोयीसुविधा करू. निधी कुठल्याही पद्धतीनं कशाही पद्धती लागत असेल तर त्यांना तेही निधीची तरतूद या ठिकाणी मी करतो आहे. आणि नक्कीच ज्या लोकांचा या अचानक पडल्या म्हणजे पावसाळ्याची सुरुवात आहे, खरंच खरं तर अतिशय शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे, तर अशा ह्याच्यात शहरामध्ये काही ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत. नक्कीच त्याच्यावर उपाययोजना करून लोकांना चांगल्या पद्धतीचं ज्या ज्या पद्धतीनं पहिले रस्ते सुव्यवस्थित होते किंवा सुव्यवस्थितपणा या शहराला परत आणण्याचं काम आपण करू.
आषाढी वारी सुद्धा आता तोंडावर आलेली आहे, त्यापर्यंत असं कसं होणार अवस्था, काय सूचना दिली?
अगदी बरोबर आहे. प्रशासनाच्या बैठका, कारण आज कलेक्टर साहेब या निमित्तानं बैठक चालू आहे, प्रशासनाच्या सर्व बाबतीतल्या बैठका, आयुक्त साहेबांची बैठक चालू आहे, सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सगळ्या बैठका चालू आहेत आणि नक्कीच या आषाढी वारीची सुद्धा तयारी चांगल्या पद्धतीने होतील. तशा सूचना वरून म्हणजे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्याही सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं प्रशासन काम करतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.